माजी नगरसेवक वामनजी म्हात्रे, लांडगेजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व युतीचे पदाधिकारी, आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित असलेले मतदार बंधू भगिनी आणि माझ्या मित्रांनो, महायुतीची सत्ता आली आणि खऱ्या अर्थाने राज्यामध्ये परिवर्तनाची नांदी वेगळी तयार झाली. आज राज्यामध्ये चांगल्या प्रकारचे प्रकल्प जर आणायचे असतील तर निश्चितपणे महायुतीचं सरकार पुन्हा येणं ही आपल्याला काळाची गरज आहे. आणि आज आपल्याला मुख्यमंत्री हेच आव्हान करण्यासाठी आपल्या अंबरनाथमध्ये आज आलेले आहेत. मी मुख्यमंत्र्यांना विनंती करेल की केवळ आपल्या नेतृत्वाखाली या मतदारसंघामध्येच नाही तर ठाणे जिल्ह्यात, महाराष्ट्रामध्ये नवीन नवीन उपक्रम जे आले आणि चांगल्या प्रकारचे प्रोजेक्ट आले, हे कौतुक करण्यासारखं आहे आणि निश्चितपणे आपलं मनापासून अभिनंदन करायला आनंद आम्हाला वाटेल. आमच्यासारख्या प्रतिनिधींना आमच्या मतदारसंघात लागणारा निधी हा किती मागितला तरी कधी नाही हा शब्द तुमच्या तोंडातून आला नाही आणि त्याचमुळं आज आपल्याला या चांगल्या प्रकल्पांचा शहराला, अंबरनाथ शहर असेल, बदलापूर असेल, ठाणे जिल्हा असेल, यांना चांगल्या प्रकारचा लाभ आपल्याला झालेला आहे. महत्वाची लाडकी बहीण योजना, आमच्या लाडक्या बहिणींचं कौतुक करावं तेवढं साहेब कमी आहे. आज प्रत्येक लाडक्या बहिणीच्या मनातली ही भावना खूप चांगल्या पद्धतीने स्वागतार्ह आहे. जे विरोधी पक्षाचे लोक या योजनेवर हायकोर्टातून स्थगिती आणण्याचा प्रयत्न करत होते, आज त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये खोटं आश्वासन देऊन आम्ही 3000 रुपये देणार आहेत म्हणून सांगायला सुरुवात केलेली. यांच्या भूलतापांना बळी न पडता माझ्या लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे की ज्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आपल्यासाठी हा ऐतिहासिक निर्णय घेतला आणि या ऐतिहासिक निर्णयाला तुम्ही सगळ्यांनी दाद दिले, या महायुतीच्या सत्तेसाठी आपल्या सगळ्या बहिणींचा आशीर्वाद असावा अशी मी आपल्याला आग्रही विनंती करतो. खरं म्हणजे तुम्ही खुश आहात, पण त्याच्याही पेक्षा पुढे जाऊन या राज्याच्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी अजूनही पुढचं पाऊल टाकण्याचा प्रयत्न केलाय, त्याच्यामध्ये असलेल्या त्रुटी या पूर्ण काढण्याचा प्रयत्न केलाय आणि केवळ 1500 नाही तर 2100 रुपये सत्ता आल्यानंतर करण्याचा निर्णय घेणार हा सुद्धा एक महत्वाचा टप्पा आपल्यासाठी होणार आहे. हे सगळं चांगले विचार ज्या वेळेला तुमच्या समोर येतात त्या टायमाला निश्चितपणे या राज्यामध्ये पुन्हा महायुतीची सत्ता येणार याच्यामध्ये कुठलंच दुमत नाही. वेगवेगळ्या प्रकारच्या रस्त्यांच्या बाबतीतला जर विचार केला तर आज आपण शेलपाट्यापासून संपूर्ण बदलापूर पर्यंत मुख्य रस्ते हे सगळे सिमेंट कॉन्क्रीटचे झालेत आणि महत्वाचा अंबरनाथकरांसाठी, बदलापूरकरांसाठी वाशीपासूनचा सुद्धा एक 10,800 कोटीचा प्रकल्प मुख्यमंत्री साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्यासाठी मंजूर होतोय आणि खऱ्या अर्थाने अंबरनाथ बदलापूर या शहरांना एक चांगल्या प्रकारचा दुवा दळणवळणाचा तयार होऊ शकणार आहे. एक चांगल्या विचारातून वडोदा एक्सप्रेस झाला आणि वडोदा एक्सप्रेसच्या माध्यमातून अंबरनाथ बदलापूर या शहरांचा कायापालट होण्यासाठी खूप मोठी एक चांगली आपल्याला संधी मिळालेली आहे आणि म्हणून या शहरांचा जर कायापालट करायचा असेल तर या राज्यामध्ये पुन्हा एकदा ही सत्ता आलीच पाहिजे महायुतीची आणि या राज्याचं मुख्यमंत्र्यांनी केलेलं नेतृत्व यशस्वी मुख्यमंत्री म्हणून आपल्या समोर सगळ्यांनी त्यामध्ये एक साथ दिली पाहिजे. माझी आपल्या सगळ्याच मतदारांना विनंती आहे, डॉक्टर Balaji Kinikar एक चांगल्या विचाराचे चांगला अभ्यासू आमदार म्हणून त्यांनी चांगलं काम या अंबरनाथ शहरामध्ये केलंय. मितभाषी, कोणावरही टीका नाही आणि चांगल्या विचारातून समाजाला जोडण्याचं काम आमचे किणीकर करतात आणि त्याला आशीर्वाद निश्चितपणे आपल्याला मुख्यमंत्र्यांचा आहे आणि त्यामुळं तुम्हाला कोणत्याही प्रकारचा विचार करण्याची आवश्यकता नाही. आपण सगळेच जण या महायुतीला साथ द्यावी अशा प्रकारची आपल्याला आग्रही विनंती करतो आणि निश्चितपणे या मतदारसंघामधून डॉक्टर Balaji Kinikar यांची धनुष्यबाण या निशाणीवर बटन दाबून त्यांना विजयी करावं आणि महायुतीला पुन्हा संधी द्यावी ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद कथोरे साहेब. या अंबरनाथ विधानसभेचा चेहरामोहरा बदलण्यामध्ये ज्यांची महत्त्वाची भूमिका आहे त्यास विकास पुरुष विकास नेतृत्व असे खासदार डॉक्टर Shrikant Shinde.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज या अंबरनाथ विधानसभेमध्ये आपले महायुतीचे उमेदवार डॉक्टर Balaji Kinikar आणि त्याचबरोबर बदलापूरचे आमदार आणि उमेदवार किसन कथोरेजी त्यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं मी या कल्याण लोकसभेमध्ये अंबरनाथमध्ये आपल्या सगळ्यांच्या वतीने जोरदार स्वागत करतो. जास्त मी बोलणार नाही, मुख्यमंत्री महोदयांना अजून 4 कार्यक्रम इथून पुढे आहेत. आपल्या सगळ्यांना धन्यवाद बोलण्यासाठी आलोय की आपण सगळ्यांनी मला 3 वेळा या मतदारसंघाचं नेतृत्व करण्यासाठी संधी दिली आणि यावेळेस देखील या अंबरनाथमध्ये मोठ्या मताधिक्याने आपण मला निवडून दिलं, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. या कल्याण लोकसभेमधील अंबरनाथ हे शहर हे सगळ्यात जवळचं शहर, सगळ्यात जास्त कामे या अंबरनाथमध्ये झाली. आज डॉक्टर Balaji Kinikar या मतदारसंघाचं नेतृत्व गेले अनेक वर्ष करतायत. त्यांच्या माध्यमाने देखील या अंबरनाथमध्ये अनेक लोकोपयोगी कामं जी आहेत ही कामं आपण करू शकलो. खरंच अंबरनाथ जे आहे काट टाकतंय, अंबरनाथ आता बदलतंय. अंबरनाथ मधले सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते असतील, किसन कथोरे साहेब इकडे बसलेत, नेहमी किसन कथोरे साहेब बदलापूरमध्ये आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये कशा प्रकारचे रस्ते चांगले आहेत हे आम्हाला नेहमी सुनवत होते. पण आज किसन कथोरे साहेब एकही अंबरनाथला रस्ता जो आहे सिमेंट कॉन्क्रीट म्हणजे डांबरी राहिला नाही, सगळे टोटल 100% सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आम्ही करून टाकलेत. तुमचा जो डायलॉग आहे ना, नाही डायलॉग काय, खड्डा खड्डा असेल तर माझा मतदारसंघ संपला, तसंच आता आमचा मतदारसंघ पण तसाच होत चाललेला आहे. आमच्या या अंबरनाथमध्ये मेडिकल कॉलेज हा सगळ्यात मोठा प्रश्न जो सहजासहजी सुटत नसतो, तो मेडिकल कॉलेजचा विषय सुटला. डॉक्टर Balaji Kinikar यांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर या मेडिकल कॉलेजला चालना मिळाली आणि मला वाटतं आता या वर्षापासून सुरू देखील झालेलं आहे, ऍडमिशन देखील झालेले आहेत. त्याचबरोबर UPSC MPSC भवन असेल, नाट्यगृह असेल, त्याचबरोबर वेगवेगळ्या लायब्ररीज असतील, प्रशासकीय भवन असेल, अभ्यासिका असेल, इंडोर स्टेडियम असेल, त्याचबरोबर आपली अंबरनाथची मोठी भव्य दिव्य अशी प्रशासकीय इमारत, पाण्याचा विषय असेल, असे अनेक विषय आपण सोडवण्यामध्ये यशस्वी झालो. हे फक्त आणि फक्त माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्यामुळे. एकनाथजी शिंदे साहेबांनी जो फंड आपल्याला दिला, जेव्हा युडी मिनिस्टर होते तेव्हा देखील अंबरनाथला मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम केलं आणि जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा अंबरनाथनी जे आहे वळून पाहिलं नाही. जे जे अंबरनाथनी मागितलं त्या त्या गोष्टी देण्याचं काम माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलं. आणि बाजूला जे आहे आपलं अंबरनाथचं शिवमंदिर आहे, हे अंबरनाथचं शिवमंदिर देखील जगामध्ये पोचलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण प्रयत्न सुरू केले आणि त्याच्यासाठी लागणारा 150 कोटी रुपयाचा निधी तो देखील माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी दिला आणि तो त्याचं काम देखील आता सुरू झालेलं आहे. गेले अनेक वर्ष आपण या मतदारसंघामध्ये काम करतोय, मोठे प्रकल्प या मतदारसंघामध्ये उभे राहिले. आपण 3-3 वेळा खासदार देखील मला केलं, डॉक्टर किनीकरांना आमदार देखील केलं. या लोकसभेमध्ये खूप अपप्रचार देखील झाला, संविधान खतरे में, आरक्षण काढून घेतलं जाईल याचा अपप्रचार देखील अंबरनाथमध्ये झाला. मुस्लिम समाजाला जे आहे त्यांचा गैरसमज करून देण्यासाठी देखील इथे मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न झाला. पण अंबरनाथकर जे आहे कुठल्याही प्रयत्नांना जे आहे बळी पडले नाही आणि अंबरनाथ मधून मोठं मताधिक्य जे आहे लोकसभेमध्ये मिळालं. आता वेळ आहे विधानसभेची. डॉक्टर Balaji Kinikar म्हणजे आपल्या सगळ्यांना कधीही भेटणारे आमदार, आपल्या सुखादुःखामध्ये धावून जाणारे आमदार. हात दिखावर गाडी रुकाव, हात दाखवा आणि आमदार थांबवा, अशी डॉक्टर Balaji किनीकरांची ख्याती आहे. मला वाटतं जसं आपण शिवसेनेवरती प्रेम करताय, माझ्यावरती प्रेम करताय, तसंच डॉक्टर Balaji Kinikar यांना देखील या मतदारसंघामधून पुन्हा एकदा आपल्याला आमदार म्हणून निवडून पाठवायचंय. कारण की त्यांची प्रशासनावरती जी पकड आहे, कुठलाही गोष्टीचा फॉलोअप करत असताना ती गोष्ट कशी पूर्ण होईल त्याच्यासाठी पूर्ण ताकद जी आहे डॉक्टर Balaji Kinikar लावून देतात. पुढे देखील या अंबरनाथमध्ये आपल्याला चांगली कामं जशी आपण गेल्या 10 वर्षांमध्ये केलं, या अंबरनाथचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम केलं. जेव्हा वरती खासदार आणि खाली आमदार असतो तेव्हा चांगली कामं त्या शहरामध्ये होत असतात. नाहीतर वरतून चांगलं काम करत असताना खाली आमदार दुसरा असला तर तो खोडा घालण्याचं काम करत असतो.
पण गेले 5 वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल या अंबरनाथमध्ये झाला. आज मुख्यमंत्री महोदय जे आहे त्याच्या अगोदर पालघरला जाऊन आले, पूर्ण महाराष्ट्रभर फिरतायत. मी देखील सगळीकडे जे आहे प्रचार सभेच्या माध्यमाने जातोय. सगळीकडे एक चांगलं वातावरण आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांना घेऊन एक आपुलकीची भावना आपल्या लाडक्या बहिणींमध्ये आहे. इथे देखील लाडक्या बहिणी मोठ्या संख्येमध्ये आहेत की नाही? ते हात वर करून दाखवा, लाडक्या बहिणी किती आहेत बघा. मुख्यमंत्री बद्दल शेवटपर्यंत आहे, दिसत नाही तिथपर्यंत लोक आहेत आणि लाडक्या बहिणी आहेत. या लाडक्या बहिणी जिथे पण मला भेटतात तिथे एकच सांगतात की आमच्यासाठी आमच्या भावांनी विचार जो केला, आम्हाला सक्षम करण्याचा प्रयत्न केला, आम्ही त्याच भावांच्या मागे जे आहे खंबीरपणे उभे राहू, महायुतीच्या मागे उभे राहू. आज एक चांगलं वातावरण पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, कारण की गेले 2.25 वर्ष माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्या प्रकारे काम करतायत, पायाला भिंगरी लावून जे आहे सतत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जातायत, योजना ज्या आहेत त्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कशा जातील त्याच्यासाठी प्रयत्न करतायत. आणि त्यांच्याबरोबर माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, हे तिघं देखील दिवस रात्र काम करतात. म्हणूनच गेल्या 2.25 वर्षांमध्ये रेकॉर्ड तोड कामं या महाराष्ट्रामध्ये झाली, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं या महाराष्ट्रामध्ये झाली आणि आता योजना देखील या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत, घराघरापर्यंत पोहोचल्या. शासन आपल्या दारी याच्या माध्यमाने 5 कोटी लाभार्थी तयार झाले फक्त 2.25 वर्षांमध्ये. आणि या लाडक्या बहिणी 2.5 कोटी लाडक्या बहिणींना लाभ जो आहे, हे महाराष्ट्र पहिलं राज्य आहे की जिथे 2.5 कोटी लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे गेले. काही लोक म्हणत होते की 1500 रुपयामध्ये काय होणार. काही लोक कोर्टात गेले आणि सांगितलं की ही लाडकी बहीण योजना बंद करा. काही लोक म्हणतायत की आम्ही सरकारमध्ये आल्या आल्या पहिलं काम जे आहे ही लाडकी बहीण योजना बंद करू असं म्हणत होते. अरे सरकारमध्ये आल्यानंतर काय सुरू करू, काय काम करू हे सांगायला पाहिजे ना, की काय बंद करू. या योजना सुरू केल्या त्या योजना बंद करू, हाय डेव्हलपमेंट चालू केलं ते डेव्हलपमेंट बंद करू. म्हणजे फक्त स्पीड ब्रेकर टाकायचं काम, रोडा टाकायचं काम अगोदरच्या 2.5 वर्षाच्या महाविकास आघाडी सरकारने केलं, पण ते सगळे रोडे काढून टाकण्याचं काम माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केलं. म्हणून आपल्याला या महाराष्ट्रामध्ये कुठेही तुम्ही गेलात तरी तुम्हाला कामच दिसतील. आता मी या पाईपलाईन रोडनी येत होतो, तिथे पण जे आहे सिमेंट कॉन्क्रिटीकरण चालू आहे. या अंबरनाथमध्ये आलं तिथेही कामं चालू आहेत, कुठल्या तरी वास्तूचं काम चालू आहे.
जे जे मागितलं ते ते देण्याचं काम माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेलं आहे. मी त्यांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की अंबरनाथवरचं त्यांचं विशेष प्रेम जे आहे पहिल्यापासून राहिलेलं आहे आणि पुढे देखील जे आहे विशेष प्रेम अंबरनाथवरती राहील. आमचं एक स्वप्न आहे, जसं केदारनाथ आहे, बद्रीनाथ आहे, आता आमचं अंबरनाथ देखील जे आहे हे शहर त्याच दर्जाचं झालं पाहिजे, त्याची सुरुवात आम्ही केलेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही सांगू इच्छितो, पुन्हा आपलं महायुतीचं सरकार आल्यानंतर आम्हाला हे अंबरनाथचं जे आहे हे मंदिराची शहर म्हणून ओळख जी आहे ही आम्हाला अंबरनाथला मिळवून द्यायची आहे. त्याच्यासाठी आपलं सहकार्य जसं आता आहे तसं सहकार्य पुढेही असं असेल अशी आशा व्यक्त करतो. आपण या अंबरनाथमध्ये आलात त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. डॉक्टर Balaji Kinikar यांचं खूप खूप अभिनंदन, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो की पुन्हा एकदा जे आहे या अंबरनाथमध्ये आपण आमदार म्हणून निवडून याल, या तीळ मात्र शंका नाही. 20 तारखेला आपल्या सगळ्यांना घराबाहेर निघून धनुष्यबाणासमोरील बटन दाबून डॉक्टर Balaji Kinikar यांना पुन्हा एकदा जे आहे मोठ्या मताधिक्याने निवडून द्यायचं, एवढंच सांगायला इथे आलोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. अनाथाचा नाथ, जनसेवाचा लोकनाथ, एकाच दिवशी सहा सहा सभा घेण्याचा रेकॉर्ड करणारे आपले सर्वसामान्यांचे संवेदनशील मुख्यमंत्री, आपले कुटुंब प्रमुख सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना मी विनंती करतो की आप सभेला संबोधित करावं. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेबांचा शिवसेना. शिंदे साहेब आगे बढ़ो, अरे शिंदे साहेब आगे बढ़ो, अरे कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. अंबरनाथच्या शंभू महादेवाला आणि नंदी देवाला माझा साष्टांग दंडवत. खरं म्हणजे या महादेवाच्या भूमीत आल्यानंतर एक वेगळी ऊर्जा आणि प्रेरणा या ठिकाणी मिळते. खरं म्हणजे अंबरनाथ आता पूर्वीचं अंबरनाथ नाही राहिलं. अंबरनाथ पूर्वी खड्डे मोजत फिरायला लागायचं, पण आता अंबरनाथमध्ये खड्डा शोधायला लागतोय. हे अंबरनाथ मधलं परिवर्तन आहे. आणि हा रस्ता जो जिथे सभा आहे डॉक्टर Balaji Kinikar यांच्या प्रचाराची, हा रस्ता नव्हता, नवीन रस्ता झाला. हा हा रस्ता नवीन तयार केला. एवढे प्रशस्त रस्ते या अंबरनाथमध्ये तयार झाले. आता कथोरे साहेबाची आणि बदलापूर आणि अंबरनाथची कॉम्पिटिशन लागली आहे. खरं आहे, कॉम्पिटिशन पाहिजे, पण कशात? कामामध्ये, विकासामध्ये, लोकांना देण्यात येणाऱ्या सुविधामध्ये स्पर्धा पाहिजे. आणि स्पर्धा प्रत्येक शहरामध्ये लागली पाहिजे. प्रत्येक शहर सुधारलं पाहिजे, पुढे गेलं पाहिजे, विकास झाला पाहिजे आणि त्या शहरातल्या नागरिकांना सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे. खरं म्हणजे ही अंबरनाथची शिवमंदिराची भूमी ही पावनभूमी आहे. खऱ्या अर्थाने अंबरनाथ आता फास्ट डेव्हलप होत आहे आणि या डेव्हलपमेंट होत आहे ना, अंबरनाथचा विकास होतोय. आता तिथं अंबरनाथ शिव मंदिर फेस्टिवल खासदार डॉक्टर Shrikant Shinde यांनी सुरू केला. आता शिव मंदिर फेस्टिवलमुळे आता अंबरनाथ अगदी राज्यात नाही तर देशामध्ये अंबरनाथ ओळखू लागले. देशाच्या नकाशावर अंबरनाथला एक ओळख निर्माण झाली. एक आंतरराष्ट्रीय दर्जाचे कलाकार या ठिकाणी येऊ लागले. खरं म्हणजे ही ओळख जी आहे, मोठ्या शहरांमध्ये मोठे कार्यक्रम होतात, परंतु अंबरनाथ सारख्या छोट्या शहरामध्ये आता हे मोठे कार्यक्रम होऊ लागले. कला जोपासली जाऊ लागली. आपले सण उत्सव, आपली परंपरा पुढे नेण्याचं काम या ठिकाणी होऊ लागलं. आणि म्हणून मी खास करून आपले खासदार डॉक्टर Shrikant Shinde यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि डॉक्टर Balaji Kinikar आमदार यांचं देखील अभिनंदन करतो की गेल्या 5 वर्षात, गेल्या 15 वर्षात या ठिकाणी विकासाची गंगा आपण आणली. आणि म्हणून आज आपण पाहतोय की या ठाणे जिल्ह्यामध्ये विकासाला पैसे कमी पडू दिले नाही, कारण ठाण्याचा मुख्यमंत्री असल्यानंतर आपल्या ठाण्याला वंचित कसं ठेवता येईल. आणि म्हणून या अंबरनाथमध्ये, या ठाणे कल्याण लोकसभेमध्ये किती निधी आला असेल बालाजी? अंबरनाथमध्ये 1000, कल्याण पूर्वमध्ये, कल्याण लोकसभेत कल्याण अंबरनाथ मतदारसंघामध्ये 1000 कोटी निधी या ठिकाणी Balaji Kinikar यांनी आणला. आणि कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये खासदारांनी किती आणला माहित नाही, हजारो कोटी, 5000 कोटी निधी या संपूर्ण कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये विविध कामामध्ये. खरं म्हणजे हे सरकार आपण स्थापन केलं 2 वर्षापूर्वी, यापूर्वीच 2.5 वर्षाचं सरकार आपण पाहिलं. श्रीकांतनी मगाशी सांगितलं, अरे सरकार आल्यानंतर आम्ही काय सुरू करू, आम्ही काय लोकांना देऊ, नवीन योजना काय करू, हे राज्यकर्त्यांनी बोललं पाहिजे. परंतु दुर्दैव आहे या महाराष्ट्राचं की सत्ता करते, राज्यकर्ते म्हणतात आमचं सरकार आल्यावर आम्ही हे बंद करू, ते बंद करू. आणि मागच्या 2.5 वर्षात या ठिकाणी किती प्रकल्प बंद केले. Samruddhi highway, Nagpur Mumbai, coastal Mumbai, Atal Setu, metro, car shed, जलयुक्त शिवार, पाण्याच्या योजना, सगळं सगळं बंद. त्याला स्टे दिला, स्पीड ब्रेकर टाकला. कशासाठी? अहंकारापोटी, आपल्या इगोपोटी. राज्यकर्त्यांनी कधी अहंकार बाळगायचा नसतो, इगो बाजूला ठेवायचा असतो आणि आपल्या राज्याच्या विकासासाठी आपली सगळी भावना बाजूला ठेवून या ठिकाणी लोकांसाठी काम करायचं असतं. केंद्र आणि राज्य दोघांचा मिलाप पाहिजे. 2.5 वर्ष तर केंद्राशी भांडण्यामध्ये गेले. केंद्राकडून मदत मागणं त्यांना कमीपणाचं वाटू लागलं. अहंकारी भाषा राज्यकर्त्यांची होती. खरं म्हणजे अहंकार माणसाला घेऊन बुडतो, अहंकार बुडवतो. रावणाची लंका देखील अहंकारामुळे खाक झाली. आणि म्हणून सामोपचाराचं राजकारण कधी केलं पाहिजे. आणि आपल्या राज्यासाठी आपण केंद्राकडे ज्या योजना आम्ही सरकारमध्ये आलो, खरं म्हणजे आम्ही सरकार का बनवलं आपल्याला माहित आहे की पूर्वीच्या सरकारमध्ये सगळ्या कामामध्ये खोडा, सगळ्या कामामध्ये स्टॉपवर ब्रेकर, स्पीड ब्रेकर सगळं टाकत होते. आणि बाळासाहेबांचे विचार सोडले.
या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार नाही आणलं. अनैसर्गिक युत्या केल्या, आघाड्या केल्या आणि या महाराष्ट्रातल्या जनतेच्या पाठीत खंजीर खुपसला. आणि म्हणून शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधली, धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधला. आणि म्हणून आम्हाला धाडस करावं लागलं, हिंमत करावी लागली. आणि मग या एकनाथ शिंदेने उठाव केला आणि सरकार पलटवून टाकलं.